नमस्कार, homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची सुकी भाजी. यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडकले की यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि हा थोडासा जाडसर असाच चिरून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये फ्राय करायचा आहे. सोबतच या ठिकाणी हिरव्या मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. तर यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर असं मी खलबत्त्यामध्ये बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आता हे सगळं यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये कांदा आणि हा जो ठेचा आपण बनवलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. वाटण करताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे कांदा परतताना मीठ घालण्याची गरज नाहीये. एक दोन मिनिटं आपल्याला कांदा आणि हे सगळं वाटण जे आहे ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर यामधला कच्चेपणा गेलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी अशा पद्धतीनं त्याचे जाडसर काप केलेले आहेत, ते या मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि ते देखील चांगले परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर टोमॅटो चांगला तेलात परतून घेतलाय. आता यामध्ये आपण मेथी घालणार आहोत. तर एक जुडी मेथी मी या ठिकाणी निवडून घेतली आहे. दोन ते तीन वेळा तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि यानंतर चाळणीवरती ती निथळायला ठेवली आहे. आता मेथी यामध्ये घालायची आहे आणि या मसाल्यामध्ये ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. एक मिनिटभर मेथी मी या ठिकाणी चांगली परतून घेतली आहे. आता बघा ती शिजल्यानंतर थोडीशी कमी झाली आहे. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत. तर एक टीस्पून हळद पावडर आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर अशा पद्धतीने यामध्ये घातले आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मुगाची डाळ घालणार आहोत. तर भाजीची तयारी करण्यापूर्वी मी मुगाची डाळ भिजू घातली होती. तीन ते चार चमचे मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजू घातलेली आहे. आता ही डाळ या भाजीमध्ये घालायची आहे आणि डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा करताना आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं. तर आता यामध्ये जेवढं मीठ कमी असेल भाजीमध्ये त्या पद्धतीनं आपल्याला मीठ घालायचं आहे. डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. भाजी चांगली सेट करून घ्यायची आहे. कढईला लागलेला आजूबाजूचा जो मसाला आहे तो सगळा भाजीमध्ये मिक्स करायचा आहे आणि भाजीवरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि भाजी मंद आचेवरती आपल्याला शिजून घ्यायची आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालण्याची गरज नाहीये. मेथीच्या भाजीला मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं आणि मुगाच्या डाळीमधलं जे पाणी आहे तेवढं पुरेसं आहे की ज्यामध्ये methichi bhaji चांगली शिजून निघेल. प्रत्येक दोन तीन मिनिटांनी भाजीवरचं झाकण काढायचे आणि भाजी चांगली एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून जाते. झाकणाचं जे पाणी असतं वाफेचं ते या भाजीमध्ये घालायचं आहे आणि त्याच वाफेच्या पाण्यावरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं सात ते आठ मिनिटांमध्ये जवळजवळ ही भाजी शिजून झाली आहे. साईडने जेव्हा भाजीला थोडंसं तेल दिसायला लागतं तेव्हा समजायचं की आपली भाजी या ठिकाणी शिजून झाली आहे.
डाळ जी आहे ती एकदम गाळ शिजवायची नाहीये, ऐंशी ते नव्वद टक्के डाळ शिजली पाहिजे, अशा पद्धतीनं ती शिजवून घ्यायची. तर methichi bhaji या ठिकाणी शिजून तयार झाली आहे, ती आपण सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, अ, methichi bhaji अशा पद्धतीनं तयार झाली आहे. ही तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एन्जॉय करू शकता, खायला अतिशय चविष्ट लागते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.